Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीमध्ये प्रथमच नृत्य कलाकारांचे असोसिएशन स्थापन, साठहून अधिक डान्सर सहभागी. इचलकरंजीमध्ये प्रथमच नृत्य कलाकार एकत्र येऊन Ichalkaranji dance association स्थापना करण्यात आली. या ऐतिहासिक उपक्रमाला शहरातील जवळपास साठहून अधिक डान्सर उपस्थित होते. या असोसिएशनच्या माध्यमातून एक नियमावली जाहीर करण्यात आली असून भविष्यात नृत्य क्षेत्रातील कलाकारांच्या हितासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन पाटील सर यांनी केले. यावेळी उपाध्यक्ष सायली होगाडे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करत असोसिएशनच्या गरजेवर प्रकाश टाकला. यानंतर अक्षय कडोले सर यांनी असोसिएशनची अधिकृत नियमावली जाहीर केली. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार विशाल चिगरे सर यांनी मानले. नवीन स्थापन झालेल्या इचलकरंजी डान्स असोसिएशनच्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष सुनील पवार, उपाध्यक्ष सायली होगाडे, सेक्रेटरी सचिन पाटील, खजिनदार भारत ढवळे, सल्लागार करण बिल्ला, दीपक धवन, संचालक विशाल चिगरे, सचिन माने, संतोष पाटील, रोहन आळवी, अक्षय कडोले, अमोल कोठावळे, अमोल संधी, सुलतान बारगीर, गणेश गायकवाड, सुजा ढवळे, नीलम येसाठे या सदस्यांची निवड करण्यात आली आहे. या असोसिएशनच्या माध्यमातून नृत्य कलाकारांना एक मजबूत व्यासपीठ मिळणार आहे. तर या नूतन असोसिएशनच्या वतीने इचलकरंजी शहर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या उपाध्यक्षपदी पत्रकार विजय तोडकर यांची निवड झाल्याबद्दल व पत्रकार शाहू हुसेन मुल्ला यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील जवळपास साठहून अधिक डान्सर उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.